सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असून येत्या पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे आज महापालिका प्रशासनाकडून उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या प्रत्यक्ष उपस्थितीत ईव्हीएम यंत्राचे सेटिंग व सेलिंग करण्याचे काम अत्यंत पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आले शहरातील एकूण एकोणावीस प्रभागामधून चौऱ्याहत्तर नगरसेवकांची निवड केली जाणार असून त्यापैकी चार उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आले त्यामुळे आता उर्वरित एकाहत्तर जागांसाठी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडणार असून सोळा जानेवारी रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं यावेळीच्या निवडणुकीत बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू असल्याने सतरा प्रभाग चार सदस्यीय तर दोन प्रभाग तीन सदस्यीय या मतदान पद्धतीबाबत मतदारांमध्ये कोणताही संभ्रम राहू नये यासाठी प्रशासनाकडून विविध माध्यमातून व्यापक जनजागृती करण्यासोबतच प्रत्यक्ष मतदानाचे प्रात्यक्षिकेही दाखवण्यात आलेले आहेत महापालिकायुक्त नितीन कापडनीस यांनी लोकशाहीच्या या उत्सवात नागरिकांच्या मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं प्रत्येक मत मोलाचं असून मददारांनी कोणत्याही दडपशा दडपणाशिवाय निर्भयपणे आणि उत्साहाने आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे ज्या गजण्यास प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सद्यस्थितीत सुरू आहे दिनांक पंधरा जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि सोळा जानेवारी रोजी <coughs> मतदान मोजणी प्रक्रिया पार पाडली जाणार आहे दिनांक पंधरा जानेवारीला जी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे तर त्याचे प्रभाग न्याय व्ही मशीन सेटिंग आणि सिलिंगचं काम आज या ठिकाणी सुरू आहे पुरेशा प्रमाणात ईव्हीएम मशीन्स महानगरपालिकेला उपलब्ध झालेले आहे आणि अगदी सुरळीतपणे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष ईव्हीएम मशीन सेटिंग सिलिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बहुसदस्यीय प्रभाग पद्धत आहे तर काही प्रभागांमध्ये चार सदस्यीय प्रभाग आहेत आणि काही प्रभागांमध्ये तीन सदस्यीय प्रभाग आहेत साधारणतः धुळे महानगरपालिकेमध्ये एकोणीस पैकी सतरा प्रभाग हे चार सदस्यीय आहेत आणि दोन प्रभाग हे तीन सदस्यीय आहेत या बहुसदस्यीय मतदान पद्धतीबद्दल आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करत आहोत आणि त्यानुसार ईव्हीएम मशीन सुद्धा सेट झालेले आहेत नागरिकांना वेगळ्या माध्यमातनं आम्ही मतदान कसं करायचं याचं आवाहन करत आहोत आणि त्याचे प्रात्यक्षिक सुद्धा दाखवत आहोत